नमस्कार, परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ugach Kahitri Aapla. आणि आता आम्ही आलो आहे साताऱ्याला आणि इथून आमचा प्लॅन आहे की आम्ही तुळजापूरला जाणार, अक्कलकोटला जाणार आणि जमलं तर आम्ही पंढरपूरला पण जाणार. तर इथे आम्ही आता सी एन जी भरण्यासाठी थांबलेलो आहे. तर चला माझ्यासोबत दाखवते तुळजापूर कसं आहे, अक्कलकोट कसं आहे. तर तुम्ही बघत राहा माझा यूट्यूब चॅनल. इथे आम्ही सगळे जेवायला थांबलो आहे आता, कारण प्रवास खूप मोठा आहे. आम्हाला अजून साडेतीन तास चार तास गाडीत बसावं लागणार आहे. सो आता आम्ही इथे थोडंसं खाऊन घेणार आहे आणि मग पुढे जाणार आहे. तर फायनली आम्ही मंदिराच्या जवळ पोचलो आहे. आता आम्ही इथे गाडी पार्किंगला लावून जाणार आहे मंदिरामध्ये. त्याच्या आधी आम्ही सगळ्यांनी चहा घेतला, कारण खूप गरज होती. आम्ही पाच सहा तास गाडीमध्ये बसलो. आमच्या गावापासून जवळजवळ सहा तास अंतराच्या दुरीवरती आहे मंदिर. त्यामुळे आम्ही इथे सगळ्यांनी चहा घेतला. आणि इथे तुम्ही बघू शकता हे इथे मंदिर आहे. अजून दोन तीन मिनटं चालल्यानंतर इथे आम्ही थोडं फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर आम्ही मंदिरात जायला निघालो. मंदिर दोन मिनिटावरच आहे आता. इथे बघू शकता देवीचं सामान, कुणाला ओटी भरायची असेल तर ते घेऊ शकता. नक्की बघा हा व्लॉग, तुम्हाला पण तुळजापूरचं दर्शन करता येईल.
इथे मंदिरापर्यंत पोहोचेपर्यंत हे सगळं सामान आपल्याला बघायला मिळतं. नारळ, त्याच्यानंतर ओटी भरण्याचं सामान, देवीसाठी साडी, तुम्हाला प्रसादाचं काय घ्यायचं असेल तर ते, हळदी कुंकू, कंदी पेढे, सातारी कंदी पेढे, असं सगळंच काही घेऊन बसलेले आहेत इथे लोकं. आणि हे बघूनच म्हणजे एकदम खूप फ्रेश वाटलं आम्हाला की फायनली म्हणजे एवढ्या तासांच्या प्रवासानंतर आता आम्ही मंदिरात जाणार आहे. तर इथूनच खूप छान वाटत होतं आम्हाला ॲक्च्युली. आणि त्याच्यानंतर ही अशी दुकानं तुम्ही बघू शकता की मंदिराच्या आजूबाजूला आहेत. आणि इथे अजून थोडंसं थोडं पुढे गेल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता राईट साईडला मंदिर आहे. आणि तिथे एंट्री करण्यासाठी पहिल्यांदा आम्हाला पास काढावा लागणार आहे. तर आम्ही इथून पुढे पास काढण्यासाठी गेलो आणि पास मिळाल्यानंतर मंदिरामध्ये आम्ही एंट्री केली, कारण आम्हाला आम्ही नंतर ठरवलं की आम्हाला अक्कलकोटला जायला मिळणार नाही आहे, तर पंढरपूरला जायचं. तर हे मंदिर तुम्ही बघू शकता. तर आम्ही एंट्री करतोय देवळात. तर मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर इथे थोडंसं अजून खाली पायऱ्या उतरल्यानंतर मंदिर ॲक्च्युली सुरू होते. तर इथे बघू शकता तुम्ही आपल्याला पायऱ्या आणि हे सगळं दगडाचं काम आहे. आणि पुढे पुढे चालत चालत जाऊन अजून थोडं लाईन आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मंदिर बघायला मिळणार आहे. इथे बघू शकता दत्त मंदिर पण आहे एक छोटंसं. आणि हा दरवाजा आहे जिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथे उजव्या सोंडेचा गणपती आहे, याचं पण खूप लोक दर्शन घेत होते. आम्ही येताना घेतलं त्याचं दर्शन.
आणि आत्ता आपण खरं मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे. तर ही एंट्री आहे मंदिराची आणि इथे दगडाचं काम पण तुम्ही बघू शकता. मी थोडासा मोबाईलमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला, कारण मंदिरामध्ये खूप गर्दी होती आणि एकच रस्ता आहे येण्या जाण्यासाठी, त्यामुळे नीट मला ते कॅप्चर करायला मिळालं नाही. पण जेवढं शक्य आहे तेवढं मी मोबाईलमध्ये त्याला कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण तुम्हाला पण त्याचं ऑनलाईन दर्शन घेता यावं. खूप लोकांना जमत नाही कामाच्या गडबडीमुळे, जॉबमुळे तुळजापूर किंवा अशा लांब लांब ठिकाणी जाऊन दर्शन घेण्यासाठी, तर त्याच्यामुळे मी मोबाईलमध्ये जितकं होईल तितकं शूट केलं आहे. तर मंदिराच्या आत जाण्याच्या आधी आपल्याला हात पाय आणि तोंड धुवावं लागतं, तर ते सगळं धुणार आहे. तर आमच्या फॅमिलीने ते सगळं केलं आणि इथे आम्ही चाललो होतो आता आतमध्ये. आणि हा मंदिराचा कळस आहे. ॲक्च्युली आतमधलं दर्शन दाखवता येणार नाही, कारण कॅमेराज, फोन वगैरे काही अलाउड नव्हतं तिकडे. तर जिथपर्यंत शक्य आहे तिथपर्यंत मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इथे जाता जाता पण अशी खूप छोटी छोटी मंदिरं आहेत, ते पण मी शूट करत गेले. जिथपर्यंत मला कोणी बोलत नाही की मोबाईल अलाउड नाही आहे ती तोपर्यंत मी शूट केलेलं आहे. आणि जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे मला आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नाही केलं, तर त्याच्यामुळे हे दर्शन करून आल्यानंतरच आहे. तर इथे गुरुजी आम्हाला आमचे आमचा प्रसाद जो आहे तो बांधून देत होते. आणि हा मंदिराचा कळस आहे आणि इथे तुम्ही बघू शकता सगळे सगळे भाविक आलेले आहेत दर्शन घेण्यासाठी. आणि एक मुराळी पण आम्हाला इथे दिसला, तर त्याचं पण शूटिंग मी केलेलं आहे.
तर खूप छान वाटलं, मंदिराचं वातावरण खूप सुंदर होतं. तिथे खूप लोकांनी दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं. एकमेकांना सगळे सपोर्ट करत होते, म्हणजे बाहेर जायला, आत यायला. आणि फायनली आम्ही मंदिरातून एक्झिट घेऊन इथे बाहेर आलो आणि ह्याच्यानंतर थोडंसं अजून दोन तीन मिनटं चालल्यानंतर आपण मंदिराच्या बाहेर येतो. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपल्याला आजूबाजूवाल्यांना किंवा आपल्या नातेवाईकांना जर आपल्याला प्रसाद द्यायचा असेल, काय द्यायचं असेल, इथे येऊन लोक चुडासुद्धा भरतात. तर ते खूप सारं असं सामान होतं जाताना, ते सगळं आम्हाला दिसत होतं. ते मी ह्यासाठी शूट केलं आहे की हे सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे मंदिराच्या आतमध्येच अवेलेबल आहेत. तर खूप छान वाटलं हे सगळं बघून. इथे खूप सारी तांब्या पितळेची भांडी, त्यानंतर मूर्त्या, खूप खूप काय काय होतं, हळदी कुंकू सगळं होतं. त्याच्यानंतर आम्ही गाडीत बसलो आणि आमचा प्रवास सुरू झाला. आणि आम्ही असं ठरवलं की अक्कलकोटला आपल्याला जायला जमणार नाही आहे, कारण अजून एक दीड तासाचा प्रवास होता तुळजापूरवरून. तर आम्ही असं ठरवलं रिटर्न जाताना पंढरपूर लागतं, तर आपण पंढरपूरला थांबायचं आणि तिथलं दर्शन घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता की आम्ही पंढरपूरला पोचलो आहे फायनली. आणि खूप संध्याकाळ झाली होती, आम्हाला पंढरपूरला पोचायला जवळजवळ सात साडेसात वाजले होते. तर इथे मंदिर अजून दोन मिनटावर आहे आणि आम्हाला कोणीतरी सांगितलं की आतमध्ये पार्किंग नाही आहे, तर आम्ही इथे पार्किंग लावून मग आम्हाला इथून पुढे चालत जायचं होतं. आणि ॲक्च्युली मला हे ओरिजिनल व्हिडिओ ठेवायचा होता, पण गाड्यांचे इतके आवाज होते की ते डिस्टर्ब होत होतं, त्यामुळे मी ह्याला एडिट करून परत व्हॉइस ओव्हर केला आहे. पण जितका व्हिडिओ नॉ नॅचरल असेल तेवढं तुम्हाला कळेल की ॲक्च्युली तिथलं वातावरण कसं असतं. पण खूप नॉईज वाटत होता व्हेकल्स आणि ह्या सगळ्याचा, त्याच्यामुळे मी ह्याला परत एडिट केलं आहे. तर इथे आम्ही चाललो आहे मंदिराच्या दिशेने.
तर आमचं दर्शन एकदम व्यवस्थित झालेलं आहे. मुखदर्शन केलेलं आहे आम्ही, कारण आम्हाला खूप लेट झाला. आणि आता आम्ही व्लॉग एंड करतोय, कारण आम्ही खूप दमलो आहे आणि अजून आम्हाला चार पाच तासाचा प्रवास करायचा आहे साताऱ्याला पोहोचण्यासाठी. तर अ, तुम्ही पण व्हिडिओ च्या माध्यमातून दर्शन घ्या आणि तुमच्या सगळ्यांच्या पण इच्छा पूर्ण होऊ दे असं मी प्रार्थना करते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा आणि नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.